श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत गुंतवणूक आणि दिवाळीचा संगम यामुळे निर्माण होणाऱ्या सुवर्णसंधीबाबत. श्रोते हो, नवीन संवत दोन हजार ब्याऐंशीला मंगळवारच्या लक्ष्मीपूजनाने सुरुवात झाली आहे. देशाच्या दोन्ही प्रमुख शेअर बाजारांनीही तासाभरातल्या मुहूर्ताच्या सौद्याच्या माध्यमातून सकारात्मकता नोंदवल्याचं आपण कालच्या व्यवहारातून पाहिलं. भारतामध्ये दिवाळी हा केवळ सणच नाही, तर ते प्रारंभाचं, आशावादाचं आणि समृद्धीचं एक प्रतीक मानलं जातं. अनेकांच्या दृष्टीने दिवाळी म्हणजे गुंतवणुकीची शुभ वेळ. मात्र खऱ्या अर्थाने ही वेळ फक्त क्रयशक्ती विस्तारण्याची नाही, तर आर्थिक शहाणपण रुजवण्याची एक संधी आहे. आजच्या बदलत्या आर्थिक स्थितीत दिवाळीत गुंतवणूक करताना केवळ पारंपरिक सवयींवर अवलंबून राहणं योग्य ठरणार नाही. चलनवाढ, व्याजदरातले बदल, बाजारातले चढउतार आणि डिजिटल अर्थव्यवस्था या सर्वांचा विचार करून गुंतवणूक करणं आवश्यक आहे. श्रोते हो, शेअर बाजारात मुहूर्त ट्रेडिंग हा दिवाळीचा एक विशेष क्षण असतो. परंपरेनुसार या दिवशी ट्रेडिंग केल्यानं वर्षभर लाभ होतो अशी धारणा आहे. मात्र केवळ शुभ वेळ पाहून शेअर खरेदी न करता कंपनीच्या मूळ आकडेवारीवर आणि दीर्घकालीन वृद्धीच्या शक्यतांवर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे. दिवाळीच्या निमित्ताने नवं गुंतवणूक उद्दिष्ट ठरवून एस I P सुरू करणं हा उत्तम निर्णय ठरतो. शेअर बाजारात अल्पकालीन नफा मिळवण्याचा मोह असतो, पण दिवाळीत स्मार्ट गुंतवणूक म्हणजे दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणं हेही लक्षात ठेवायला हवं. अनेक नवगुंतवणूकदारांसाठी म्युच्युअल फंड हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. म्युच्युअल फंडातली गुंतवणूक ही शिस्तबद्ध आणि विविधीकरणावर भर देणारी हवी. गुंतवणुकीबाबत अर्थसल्लागार तृप्ती राणे सांगतात.
पुन्हा एक नवे वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला लाभो पुन्हा एक नवी दिशा. नवे स्वप्न, नवे क्षितिज, मनामध्ये नवीन इच्छा, तुमच्यासोबत असू देत कायम आमच्याकडून दिवाळीच्या अनेक शुभेच्छा. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, आनंद, उत्साह, संपन्नता. सगळीकडे एक वेगळंच वातावरण. वर्षभर कितीही दमछाक झालेली असली तरीसुद्धा दिवाळी आली की एक वेगळाच उत्साह प्रत्येकात संचारतो. आणि सणाचे हे तीन चार दिवस फराळ, खरेदी, मित्रपरिवार आणि नातेवाईकांच्या गडबडीमध्ये कसे संपून जातात कळतही नाही.
आपापल्या परीने प्रत्येकजण या सणाचा आनंद घेत असतो आणि आपल्या प्रियजनांना वाटत सुद्धा असतो. दिवाळी हा संपन्नतेचा सण आहे, परंतु ही संपन्नता काहीच दिवसांची नसून आयुष्यभर पुरणारी असावी, जेणेकरून प्रत्येक दिवाळी ही आदल्या दिवाळीपेक्षा छान असावी. आपण ज्या लक्ष्मीची पूजा दिवाळीत करतो ती लक्ष्मी फक्त पूजा अर्चा करून सुखावत नाही बरं का. तिचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी निरंतर असावा अशी इच्छा असेल तर वेळीच योग्य दिशेने प्रयत्न हे आपल्यालाच करायचे आहेत. यासाठीच सर्वांनी स्वतःच्या कुटुंबाचं आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. आपण सुबत्ता, समृद्धी म्हटलं की भरपूर पैसे, मालमत्ता हेच डोळ्यासमोर येतं. परंतु भरपूर मालमत्ता असली पण ती सांभाळता वाढवता आली नाही तर त्याचा काय उपयोग होणार? तर दिवाळीच्या या शुभ काळामध्ये आपल्या आर्थिक आराखड्याला भक्कम करण्यासाठी आपण काय काय करू शकतो यावर थोड्या गप्पा नक्कीच होऊ शकतात. सर्वप्रथम सुरुवात करूया आर्थिक ध्येयापासून. आयुष्यात जे हवं आहे ते मिळवण्यासाठी प्लॅन तर हवाच. तेव्हा आपल्याला कशासाठी, कधी आणि किती पैसे लागणार हे जेव्हा आपण ठरवतो तेव्हा ती होतात आपली आर्थिक उद्दिष्टे. आपली मिळकत आणि आपले खर्च यांचं योग्य समीकरण साधून मासिक आणि वार्षिक गुंतवणूक ठरवावी. राहणीमान वाढलं की खर्च वाढतात, परंतु अशा प्रकारे खर्च वाढले की गुंतवणूक हवी तशी होत नाही आणि मग पुढचं भागवणं कठीण होऊ शकतं. तेव्हा आधी गुंतवणुकीसाठी पैसे बाजूला काढा आणि मग खर्च करा. गुंतवणूक सुरळीत ठेवायची असेल तर तिला मध्येच व्यत्यय येऊ नये यासाठी विमा हा आलाच. आरोग्याच्या तक्रारी आणि त्याचे खर्च दोन्ही सुद्धा प्रत्येक वर्षी वाढताना दिसत आहेत. तेव्हा एक चांगला आणि पुढील काळाला पुरेसा आरोग्य विमा वेळीच घ्यावा. साधारणपणे वयाच्या चाळीशीत स्वतःचा वैयक्तिक विमा घ्यावा. नोकरीच्या ठिकाणी आरोग्य विमा असला तरी सुद्धा आपला वैयक्तिक विमा हवाच. पुढे कधी जर नोकरी सुटली तर मोठ्या आजारपणाचे खर्च त्यातून निघू शकतील आणि आपल्या गुंतवणुकीतून भरपूर पैसे काढायची वेळ कदाचित येणार नाही. आरोग्य विम्याप्रमाणेच आयुर्विमा आणि अपघाती विमा खूप उपयोगी असतात. ज्या कुणावर कुटुंबाची आर्थिक जबाबदारी आहे त्या प्रत्येक व्यक्तीने हे दोन्ही विमा प्रकार वेळीच आणि योग्य रकमेचे घेणं गरजेचं आहे. आपल्या मिळकतीनुसार, आर्थिक उद्दिष्टानुसार आणि कर्जाच्या जबाबदारीनुसार योग्य अपघात विमा आणि आयुर्विमा असल्याने आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला खूप मोठा आर्थिक आधार मिळू शकतो.
श्रोते हो, दिवाळी म्हटलं की हा सण सोन्याशिवाय अपूर्णच नाही का? धनत्रयोदशीला सोन्याची खरेदी करणं हे शुभ मानलं जातं. भारतीय कुटुंबामध्ये हे केवळ परंपरेचं नव्हे तर सुरक्षेचं प्रतीक आहे. मात्र आजच्या काळात सोन्याची गुंतवणूक ही फक्त दागिन्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही. गोल्ड ई टी एफ आणि सार्वभौम सुवर्ण रोख्यांसारखी आधुनिक साधनही सोन्यात गुंतवणुकीसाठी अधिक पारदर्शक आणि लाभाची ठरतात. रोखे गुंतवणुकीत वार्षिक व्याज आणि करसवलतीचे फायदे मिळतात, तर ई टी एफमध्ये सोन्याच्या मूल्याशी थेट संबंध राखून चलन सुलभताही असते. त्यामुळे सोन्याचा परंपरागत अर्थ राखूनही आधुनिक वित्तीय साधनांचा वापर करणं हा मार्ग तज्ज्ञही सांगतात. श्रोते हो, डिजिटल युगातली गुंतवणूक ही फिनटेकच्या प्रभावाखाली आहे. दिवाळी डिजिटल व्यवहार आणि त्याद्वारे गुंतवणुकीकडे ओढा अधिक वाढतो. U P I, digital wallet आणि ऑनलाईन ब्रोकरेज प्लॅटफॉर्म इत्यादींद्वारे गुंतवणुकीची प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. मात्र यासोबतच सायबर सुरक्षा आणि फसवणुकीपासून सावध राहणंही आवश्यक आहे. आजच्या तरुण पिढीला डिजिटल समज आणि माहिती आहे. सोशल मीडियावर आर्थिक ज्ञान उपलब्ध असल्यानं त्यांचा गुंतवणुकीबाबतचा दृष्टिकोन वेगळा आहे. क्रिप्टोकरन्सी, स्टार्टअप गुंतवणूक, क्राउड फंडिंग यांसारख्या नव्या पर्यायांबद्दल तरुणांमध्ये आकर्षण वाढलं आहे. मात्र गुंतवणुकीत जोखीम अधिक असते. त्यामुळे मर्यादित प्रमाणात आणि संशोधन करूनच या पर्यायाबाबत विचार करावा. याबाबत गुंतवणूक सल्लागार तृप्ती राणे म्हणतात,
आपल्या आर्थिक ध्येयांमध्ये महागाईचा आढावा घ्यायला विसरू नका. आजचे खर्च हे पुढे दहा, पंधरा, वीस वर्षांनी किती वाढू शकतात याचा अंदाज जेवढा चांगला लावता येईल तेवढी पुरेशी गुंतवणूक रक्कम जमा करता येते. इथे एक लक्षात घ्या की आजारपण आणि निवृत्तीसाठी कर्ज मिळत नाही, तेव्हा आपल्या आर्थिक नियोजनामध्ये या दोन गोष्टींची तरतूद पहिली करावी. इतर खर्चांच्या बाबतीत कर्ज आणि स्वतःची पुंजी दोन्हीचा वापर करता येतो. आता वळूया गुंतवणूक पर्यायांकडे. पैसे गुंतवायच्या आधी ते कधी परत हवे आहेत आणि आपली जोखीम क्षमता काय आहे याचा विचार करून मगच गुंतवणूक करायची आहे. एक वर्षाच्या आतील खर्चांसाठी गुंतवलेल्या पैशांची सुरक्षितता जास्त महत्त्वाची असते, तर दीर्घकाळासाठी ठेवलेल्या पैशांवर आपल्या जोखीम क्षमतेनुसार परतावे मिळवणं महत्त्वाचं असतं. झटपट श्रीमंतीची स्वप्न पाहण्यापेक्षा, जुगार खेळण्यापेक्षा डोळसपणे आणि नीट माहिती काढून केलेली गुंतवणूक हवे तसे परतावे देऊ शकते. आपली गुंतवणूक नीट पडताळून पाहायला हवी. कधी कधी चुका होतील, पण त्यांचं प्रमाण कमी असेल याकडे नीट लक्ष ठेवावं. प्रलोभनांना बळी पडू नका. प्रत्येक गुंतवणुकीतील जोखीम समजून घ्या आणि त्यानुसार आपल्या पोर्टफोलिओमध्ये रोखे, समभाग, सोने, चांदी व स्थावर मालमत्तेचं समीकरण बांधा. गुंतवणुकीचा वेळोवेळी आढावा घेणं गरजेचं आहे.
बाजाराशी निगडीत गुंतवणूक प्रत्येक दिवस बदलत असते, तेव्हा दर दिवशी त्याचे परतावे मोजू नका. आपली गुंतवणूक तिच्या स्वभावानुसार आणि आपल्या अंदाजानुसार परतावे देत आहेत का हे तपासा. गरजेनुसार नफा काढा. चुकीच्या पर्यायातून बाहेर पडा आणि आपल्या पोर्टफोलिओतील विविधीकरण योग्य आहे की नाही हे तपासून बघा. तरच दीर्घकाळावर चांगली संपत्ती निर्मिती होऊ शकते. पोर्टफोलिओमध्ये तेवढेच गुंतवणूक पर्याय असावेत जे आपल्याला नीट सांभाळता येतील. खूप गुंतवणुका झाल्यास त्यांच्यावर लक्ष ठेवणं कठीण होतं आणि नीट निर्णय घेता येत नाही. तेव्हा मोजक्या गुंतवणुकी ठेवा, पण त्या चांगल्या प्रतीच्या असू द्यात. त्या सगळ्या पर्यायांची योग्य सांगड तुमच्या पोर्टफोलिओत असू द्या. कर व्यवस्थापन करून योग्य तो कर भरा. तो वाचवण्यासाठी चुकीचे मार्ग निवडू नका. आपल्या मिळकतीनुसार गुंतवणूक करा. परतावे कसे वाढतील यावर जास्त लक्ष ठेवा. कर वाचतो म्हणून चुकीचे गुंतवणूक पर्याय निवडू नका. आपल्यानंतर आपली मालमत्ता पुढे कशी आणि कोणाला मिळावी यासाठी इच्छापत्र आणि नामनिर्देशनाचा चांगला उपयोग करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या संपत्तीचा उपभोग पहिलं स्वतः घ्या आणि मग पुढच्यांना ठेवा.
श्रोते हो, दिवाळीचा कालावधी हा घर, दुकान किंवा कार्यालयाची जागा खरेदी करण्यासाठीही शुभ मानला जातो. मात्र संपत्ती खरेदी ही भावनेपेक्षा वास्तवावर आधारित हवी असं आर्थिक साक्षरतेतला नियम सांगतो. पायाभूत सुविधा, सरकारी मंजुरी, विकासाची शक्यता हे हेरूनच गुंतवणूक करावी. आर ई आय टीच्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या मालमत्तेतही गुंतवणूक करता येते. दिवाळी ही प्रकाशाची आणि सुरक्षिततेची निशाणी आहे. त्याप्रमाणे आर्थिक सुरक्षिततेकडेही लक्ष देणं अधिक महत्त्वाचं ठरतं. आपलं आर्थिक नियोजन तपासून नवं विमाछत्र घ्यावं, तसंच जुन्या पॉलिसींचा पुनर्विचार करावा आणि भविष्यातल्या गरजांनुसार त्यात सुधारणा कराव्यात. दिवाळी हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर त्यात व्यवहारातली पारदर्शकता, नवा आराखडा आणि जबाबदार आर्थिक नियोजनाची प्रतिज्ञा दडलेली आहे. श्रोते हो, दिवाळी म्हणजे आर्थिकदृष्ट्या नवं चक्र सुरू होण्याची वेळ. मागच्या वर्षातल्या नफ्यातोट्याचा हिशेब आणि पुढच्या वर्षासाठी ठोस योजना करण्याचा हा क्षण. दिवाळी म्हणजे फक्त खर्च नव्हे, तर स्मार्ट इन्व्हेस्टमेंटच्या सुरुवातीचं ते एक निमित्त आहे. दिवाळीचा सण आपल्याला प्रकाश, ज्ञान आणि सकारात्मकतेचा संदेश देतो. हा काळ केवळ नव्या वस्तूंच्या खरेदीसाठी नव्हे, तर आर्थिक शिस्त, नियोजन आणि दीर्घकालीन सुरक्षिततेची नवी दिशा ठरवण्याचा आहे. जसं आपण दिवे लावून अंधार दूर करतो, तसंच सजग आणि योग्य गुंतवणुकीद्वारे आर्थिक अंधार दूर करणं ही खरी दिवाळी आहे. सोनं, शेअर, फंड्स किंवा मालमत्ता काहीही असो, दिवाळीची खरी गुंतवणूक म्हणजे योग्य निर्णय घेण्यासाठी लागणारं सजग आणि प्रकाशमान मन.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन रश्मी पाटकर.